Bhiwandi लोकसभेसाठी महायुतीचे उमेदवार कपिल पाटील यांच्या प्रचाराचा धडाका सुरू आहे. वांगणी परिसरात नुकताच प्रचाराचा शुभारंभ करण्यात आलाय. त्यानंतर आता परिसरात रॅली काढत घरोघरी जाऊन जोरदार प्रचार सुरू आहे. 14 मे रोजी सायंकाळी भर पावसात प्रचाराची रॅली काढण्यात आली. वांगणी पश्चिम भागात वॉर्ड क्रमांक 4, 5 आणि 6 येथेही प्रचार रॅली काढण्यात आली. यावेळी महायुतीच्या कार्यकर्त्यांनी घरोघरी जाऊन नागरिकांची भेट घेत महायुतीचे उमेदवार कपिल पाटील यांना बहुमताने विजयी करण्यासाठी मतदान करण्याचे आवाहन केले. यावेळी भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी, RPI Athawale गट, मनसे तसेच इतर मित्र पक्षाच्या अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी उपस्थिती लावली. महायुतीचे उमेदवार कपिल पाटील यांच्या विजयासाठी सर्वच कार्यकर्त्यांनी कंबर कसली असून त्याचाच भाग म्हणून वांगणी आणि परिसरात जोरदार प्रचार सुरू आहे. अरुण बैकर, Vrutt Marathi, Wangani.
Like, comment, share and subscribe.